ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सगळं पाहिजे हे. हा हा एक एकच नंबर.
नाशिक येथील साडेतीन वर्षाच्या मुलीवर घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ सोलापुरात चार हुतात्मा पार्क चौक येथे खैरनार या आरोपीच्या पोस्टरला दगडाने ठेचून ते पोस्टर जाळत संभाजी ब्रिगेड महिला आघाडीने आक्रोश व्यक्त केला. यावेळी जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, शेखर भोसले, जिल्हा महिला अध्यक्षा मिनल दास, संजीवनी सलबत्ते, मनीषा कोळी, पूजा कलागते, राधा घुले, सुनंदा सूर्यवंशी, सुनीता कारंडे, गीता अंजिखाने, विद्या देशमुख, मनीषा डोंगरे, संगीता डोंगरे, सविता मिरगाळे, सिद्धवा हत्यानूर, लक्ष्मी किरंगी, सिद्धाराम सावळे आदी उपस्थित होते.
एकच नंबर.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळी या गावामध्ये सोमवारी चिमुकली यज्ञा तीन तीन ते साडेतीन वर्षाची मुलगी जी आहे तिच्यावरती खैरनार ह्या नराधमा नराधमाने नीच माणसाने तिच्यावरती अत्याचार करून तिचं तोंड डोकं दगडाने ठेचून तिच्यावरती धारदार शस्त्राने हल्ला करून तिची हत्या केलेली आहे. त्याचं कारण म्हणजे फक्त तिच्या वडिलांसोबत झालेलं किरकोळ भांडण होतं. एवढ्या छोट्याशा कारणासाठी त्या छोट्या मुलीला त्यांनी चॉकलेटचा आमिष दाखवून घेऊन गेला आणि तिची हत्या केली. या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हळहळलेला आहे. ह्या यज्ञासारख्या छोट्या छोट्या मुलींचा बळी जायचं कधी थांबणार आहे माहिती नाही आहे. या महाराष्ट्रामध्ये वारंवार फक्त हत्या होत आहेत, लहान निष्पाप मुलींचा बळी जात आहे, जीव जात आहे, परंतु ह्या शासनाला जाग येत नाहीये. याचं कारण असं आहे, हे हत्या ज्या वाढत चाललेल्या आहेत याचं कारण आपल्या भारतातली जी न्याय व्यवस्था आहे ती एकदम धिम्म अशी आहे. रात्रीतनं सरकार बदलतं, शपथा घेतल्या जातात मंत्रिपदाच्या, परंतु यज्ञासारख्या ज्या निष्पाप मुलींचे जे बळी गेले जातात तर अशा आरोपी जागेवर सापडतात, परंतु या आरोपींना तात्काळ फाशी का दिली जात नाहीये? याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार ह्या महाराष्ट्राचं, या देशाचं गृह खातं आहे. गृह खात्याच्या निष्काळजीपणामुळे अशा यज्ञ रोजची रोज जातच चाललेल्या आहे, परंतु ह्या खात्याला जाग येत नाहीये. आज संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने ह्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये यज्ञाच्या या जीव गेलेला आहे बिचाऱ्या लहान मुलीचा, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. हे मेणबत्ती घेऊन ज्या श्रद्धांजली व्हायचे जे प्रकार आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये हे आता बंद करणार आहोत आम्ही. आमची मागणी आहे की जो आरोपी जागेवरती सापडते त्याचा गुन्हा सिद्ध झालेला असतोय, अशा आरोपीला एकतर त्या पीडित कुटुंबाच्या हातामध्ये द्यावा, पीडित कुटुंब काय त्याला न्याय द्यायचा आहे ते देईल, अथवा जागेवरती जर फाशी द्यायची असेल तर फाशी द्या, नाहीतर महिलांच्या स्वाधीन करा. हे कॅन्डल मार्च घेऊन जायचं जे प्रकार आहे हा आता इथून पुढे महाराष्ट्रामध्ये खपून घेतला जाणार नाही, बंद केला जाईल. आणि जर ह्या निष्क्रिय गृह खात्याला जर न्याय अशा आरोपींना तात्काळ फाशी देण्यासाठी जर शासनाला विनंती करता येत नसेल, न्याय व्यवस्थेला जर मागणी करता येत नसेल की तात्काळ तुम्ही कायदे जे आहेत ते बदला, तर ह्या गृहमंत्र्यांनी महाराष्ट्राचा राजीनामा द्यावा ही आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे.
कशा पद्धतीचं आंदोलन करण्यात आलं आज, काय नाही?
तो जो खैरनार म्हणून जो नराधम आहे त्याच्या बॅनरला, त्याच्या फोटोला आम्ही दगड घालून त्यांनी जे छोटी यज्ञा आहे तिचं ज्या पद्धतीनं तोंड डोकं ठेचून काढलेलं आहे दगडानं, त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा महिलांनी त्याचं तोंड डोकं ठेचून काढलंय आणि त्याचं तोंड ह्या ठिकाणी जाळून टाकलेलं आहे. ह्यातनं आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की ज्या पद्धतीनं त्या निष्पाप मुलीवरती हल्ला करण्यात आला त्याच पद्धतीनं त्या सुद्धा आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, त्याशिवाय हे प्रकार बंद होणार नाही.
या गावामध्ये खैरनार नावाच्या हरामखोर नराधमाने तीन वर्षाच्या निष्पाप मुलीचं जे हत्या केलेली आहे, अत्याचार अन्याय अत्याचार करून, तर माझं एवढंच म्हणणं आहे की अशा नराधमाला त्याचं लिंग कापून त्याचे तुकडे तुकडे करून यांना त्याची बोटी बोटी करून कुत्र्या मांजराला खाऊ घालवलं पाहिजे. आणि परत या तुमच्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की त्यांनी असल्या नराधमाला ताबडतोब फाशी देऊन कायद्यामध्ये फाशी तरतूद करायला पाहिजे. ह्याच्या पुढे असे त्यामुळे गुन्हे घडणार नाहीत.
प्रकरणात अजून देखील फाशी झाली नाही त्या आरोपींना.
हां,
पण त्याच मराठवाड्यामध्ये जे आहे अजून पुन्हा एकदा अशी घटना घडलेली आहे.
तर हे आपली जी सिस्टीम आहे, लिगल लॉ जो आहे तो लॉला कसा आहे की हा वेळ खूप जातो. तर ही सिस्टीमची सुधारण्याचं काम हे गव्हर्नमेंटचं आहे, हे सरकारचं काम आहे की हे फास्ट ट्रॅक जे पण जे पण हे अत्याचार होतात, लहान मुलींवर होतात, मोठ्या मुलींवर होतात, तर ते एक कायद्यानुसार काय की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हे हे मॅटर चालवलं गेलं पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवलं गेलं आणि त्या वकील जे असतात दोन्ही स दोन्ही बाजूच्या वकिलांनी सुद्धा हे तत्काळ आपली जबाबदारी निष्ठेने काम करून हा जे आरोपींना आहे की तत्काळ शिक्षा लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी, अशा पद्धतीने हे जर सरकार काम करत असेल किंवा ह्या देशात जर असा कायदा पास झाला तर ह्या पुढं हे घटना अशी घडणार नाहीत. कठोरातल्या कठोर जर शिक्षा झाली तरी हे कंट्रोलमध्ये राहील ह्यापुढे सुद्धा.
मध्ये योगी एन्काउंटर करतात.
जे शिवाजी महाराजांचं शासन होतं त्या टायमाला असे जे बाईकडं वाकडी नजरेनं जे बघत होते त्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराज त्याचं चौरंग्याकरण टाकत होते. आता बी या सरकारनं काय करायला पाहिजे, असं जे होतंय दोन तीन वर्षाच्या मुलीसंग होतंय त्याला आता कोर्टात नेणं, त्याला अटक करणं ह्याच्यापेक्षा जाग्याला भर चौकात त्याला कापलं पाहिजे, नाहीतर आमच्या स्वाधीन तर दिलं पाहिजे. आणि ही सुरुवात आहे, इथून पुढं जर अशा गोष्टी झाल्या तर महाराष्ट्रभर पेटून उठेल आणि त्यानं कोर्टात असू द्या ना तर जेलमध्ये असू द्या, ती तोडून लोक त्याला तोडून टाकतील. एवढं एक सांगणार संभाजी ब्रिगेड.